नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज अ, भाजीपाल्यांची आवक त्याचबरोबर दरामध्ये काही बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. तसेच अ, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर वाटाण्यासाठी पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफडासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वालगावड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील आपल्याला भुईमुगचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला शेवग्याच्या दरावरती पाहायला मिळतोय. बिटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता तर हिरव्या चायना काकडीसाठी देखील दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काकडीचे दर साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. चायना तसेच गावरान काकडीचे दर हे आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर काकडीसाठी पाहायला मिळते.
शिमला मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. डेमसेची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये डेमसेसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला डेमसेंचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कारल्यासाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कारल्यांचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर वांग्यांसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जाते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जाते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जाते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात.
काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला भरताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर आल्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते, तर विलायती कोथिंबीरसाठी चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. शेपूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. शेपूचे चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर, मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः सहा सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर आज मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.